नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची, पूजा मांडणी कोणत्या प्रकारे करायची याविषयीची प्रत्यक्षात व्हिडिओ बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुणीही पहिल्यांदा या पूजेची मांडणी करू शकतात. 2024मध्ये मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून चालू होत आहे आणि 5 डिसेंबर या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार येत आहे. पहिला गुरुवार 5 डिसेंबर या दिवशी येत आहे आणि या महिन्यातील चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर रोजी येत आहे. या 2024मध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन हे 26 डिसेंबर म्हणजेच चौथ्या गुरुवारी करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेची मांडणी कशी करायची अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण माहिती बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. सर्वात अगोदर सकाळी लवकर उठायचं, घराचा परिसर स्वच्छ करायचा, घराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ करायचा, उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं, छान अशी रांगोळी काढायची आणि ज्या ठिकाणी पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्यायची. आपल्याला रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर हळदी कुंकू अक्षता टाकायच्या, त्यावर तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवून घ्यायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर बाजूला 2 उभ्या रेषा द्या, मध्ये 4 बिंदू द्या. पाटावर तुम्हाला एक स्वच्छ लाल, पिवळा, गुलाबी नवीन वस्त्र किंवा ब्लाऊज पीस तुम्हाला अंथरून घ्यायचा आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही समई लावली तरी चालेल, दिवा लावला तरी चालेल. थोड्याशा अक्षदा ठेवून यावर दिवा ठेवायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित केल्यावर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर आपण कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांपासून करत असतो. तुमच्याकडे जर का गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. जर का गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पा सुपारीचं प्रतीक म्हणून ठेवू शकतात. आपल्याला जोड विड्याचे पानं घ्यायचे आहे, त्यावर अक्षदा ठेवून आपल्याला गणपती बाप्पा ठेवून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांना तुम्ही पाण्याने अभिषेक घालून घ्या. सुपारी असेल तर सुपारीला पाण्याने अभिषेक घालून घ्या. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा थोड्याशा अक्षदांवर ठेवून घ्यायचे आहेत. यानंतर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्हाला फोटो ठेवायचा आहे आणि जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर नागलीच्या जोड पानांवर थोड्याशा अक्षदा ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यासाठी एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे.
यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू, एखादं फूल तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. यावर तुम्हाला विड्याची 5 पानं किंवा आंब्याची 5 पानं ठेवायची आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेला आपण 5 किंवा 7 प्रकारच्या फुलांची फळाची पत्री आणत असतो आणि ती पूजेमध्ये मांडत असतो. तर तुम्ही ही पत्री ह्या कलशामध्ये ठेवली तरी चालणार आहे किंवा तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या पाठीमागे ठेवली तरी चालणार आहे. तर इथे मी पत्री ठेवून घेते. यावर आपल्याला नारळ ठेवायचा असतो. आता हा पाण्याने भरलेला कलश आपल्याला थोडासा तांदूळ ठेवून त्यावर ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक डिश प्लेट घेतली आहे, यात अखंड तांदूळ घेतले आहे आणि त्यावर मी हा कलश ठेवून घेत आहे. अगोदर थोडंसं हळदी कुंकू तांदळावर टाकून घ्यायचं आहे. तांदूळ आपल्याला व्यवस्थित गोळा करता यावा, पुन्हा आपल्याला ते वापरता यावा यासाठी मी एका डिशमध्ये तांदूळ घेतले आहे. त्यावर हा कलश ठेवायचा आहे. कलशावर आपल्याला एक नारळ घेऊन ठेवायचा आहे. या कलशाला आपल्याला कुंकवाने 5 बोटे उमटवून घ्यायची आहे. हळदी कुंकू कलशाला लावून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने तुम्ही कलशावर स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. यानंतर आपण जो नारळ आणला आहे तो नारळ अगोदर आपल्याला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला यावर ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण या नारळाची पूजा करत असतो. त्यामुळे तुम्ही नारळाला छान सजवू शकतात. देवीला जसं सजवतो त्या पद्धतीने तुम्ही नारळाला सजवू शकतात. नारळ सजवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे मुखवटे आणू शकतात. हल्ली बाजारात छान छान मुखवटे विकत मिळतात. तुम्ही ते आणून ते नारळाला लावून तुम्ही छान असं सजवू शकतात किंवा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने, अगदी साध्या सोप्या पद्धतीने कलशाची स्थापना करून तुम्ही पूजा करू शकतात. यानंतर तुम्ही कलशाला छान असं वस्त्र घालू शकतात किंवा घरी ब्लाऊज पीसपासून साडी बनवून ती घालू शकतात. तुम्हाला हवी असलेली डाग दागिने घालू शकतात, नाकात नथ घालू शकतात. या पद्धतीने आपल्याला कलशाला सजवायचं आहे. यानंतर आपल्याला ह्या पूजेपुढे एक विडा पानाचा ठेवायचा आहे. जोड पानं घ्या, त्यावर 1 रुपयाचं नाणं, थोड्याशा अक्षदा, सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण जी पूजा मांडणी केली आहे या पूजेची मांडणीची आपल्याला आता पूजा करायची आहे. सर्वात अगोदर गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावा, अक्षदा अर्पण करा. लाल जास्वंदाचं फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. दुर्वा असतील तर दुर्वा अर्पण करा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्या. त्यानंतर माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लाल जास्वंदाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास लाल फुलं तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण जो विडा मांडलेला आहे त्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला कलशाची पूजा करून घ्यायची आहे.
तुम्ही नारळ नुसता मांडला असेल तर तुम्ही नारळाला हळदीने मळवट भरू शकतात, कुंकवाचा मोठा टिळा देऊ शकतात, तुम्ही नारळाला नथ घालू शकतात. आणि जर का मुखवटा आणला असेल तर मुखवट्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, तुम्ही मुखवटा सजवून घेऊ शकतात. यानंतर कलशाला हळदी कुंकू फूल अर्पण करा. 5 प्रकारची 5 फळं ठेवा किंवा एकाच प्रकारची 5 फळं ठेवली तरी चालणार आहे. तर आपण ही पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मांडणार आहोत. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे काही लक्ष्मीकारक वस्तू असेल तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत, जसं की श्रीयंत्र, त्याचप्रमाणे पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या. त्यानंतर आपण जी पूजा मांडली आहे त्या पूजेला नैवेद्य ठेवायचा आहे. मग नैवेद्य तुम्ही खडी साखर ठेवू शकतात, दूध साखर ठेवू शकतात आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी नैवेद्य आरती करून तुम्ही घरात जो स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवून आरती करून तुम्ही उपवास सोडू शकतात. नैवेद्य दाखवताना आपल्याला पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे. त्यानंतर नैवेद्य ठेवल्यावर नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यावर आपल्याला तुळशीपत्र हे ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्राची पूजा करून घ्या. लक्ष्मीच्या कवड्या असतील तर त्या कवड्यांची पूजा करून घ्या. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का चांदीचा गणपती आणि माता लक्ष्मीचा सिक्का असेल तर तो ठेवून तुम्ही त्याची पूजा करा. तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख असेल तर तुम्ही शंख एका बाजूला ठेवा, दुसऱ्या बाजूला घंटी ठेवा. घंटी ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवायची, शंख ठेवताना तो आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला एका लोट्यामध्ये भरून पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, या पद्धतीने आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी केली आहे. यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्य ही एक पोथी लागत असते, तर ही पोथी आपल्याकडे असेल तर ती पोथी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. पोथीला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे. जर का तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही ही पुस्तिका ठेवून देखील याला हळदी कुंकू लावून तुम्ही याची पूजा करू शकतात. त्यानंतर पूजेभोवती छान रांगोळी काढून घ्या. बाजूला 1-2 समया तुम्ही प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर आता ही पूजा तुम्ही कधी करायची आहे तर बघा, ही पूजा तुम्ही सकाळी केली तरी चालेल. ज्यांना सकाळी टायमिंग नाही, वेळ नाही, त्यांनी दुपारी 4 वाजेनंतर ही पूजा केली तरी चालणार आहे. सकाळी तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात, कथा वाचून घेऊ शकतात आणि तुम्ही संध्याकाळी नैवेद्य आरती करू शकतात. किंवा तुम्ही संध्याकाळी दुपारी 4 नंतर तिन्ही सांजच्या टायमाला 6 वाजेपर्यंत पूजा मांडणी करून तुम्ही कथा वाचू शकतात. त्यानंतर तुम्ही नैवेद्य आरती करून उपवास हा सोडू शकतात.
तर पहा, आपल्याला पूजा झाल्यानंतर आपल्याला देवी महात्म्य, देवी लक्ष्मी अष्टक याचं पठण करायचं आहे आणि देवीची आरती करायची आहे. जर का तुम्ही सकाळी पूजा मांडली असेल तर सकाळी तुम्ही कथा वाचून घ्या, देवी महात्म्य वाचा, देवी लक्ष्मी अष्टक तुम्ही वाचा, त्यानंतर आरती करा आणि पुन्हा तुम्हाला संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर पुन्हा एकदा देवीची आरती करायची आहे. मग अगोदर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर माता लक्ष्मीची तुम्ही आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सात्विक भोजन बनवून, जसं की वरण भात भाजी एखादा गोडाचा पदार्थ तुम्हाला सात्विक आहार बनवून तुम्हाला याचा नैवेद्य दाखवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. चारही गुरुवारी तुम्ही याच पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे. जे पूजेमध्ये आपण तांदूळ घेतले आहे, बदाम, खारीक, हळकुंड, खोबरं ह्या वस्तू घेतलेल्या आहेत, नारळ घेतलेला आहे, या वस्तू आपल्याला चारही गुरुवारी ह्याच वापरायच्या आहे. आणि जी फळं तुम्ही ठेवलेली आहेत ही फळं तुम्हाला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाल्यावर प्रसाद म्हणून खायची आहे. नैवेद्य जो तुम्ही ठेवणार आहे तो नैवेद्य तुम्हाला 15-20 मिनिटं ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही जेवताना तो नैवेद्य स्वतः खाऊ शकतात. यानंतर जी फुलं पानं असतील ही पानं फुलं आपल्याला निर्मल्यात दुसऱ्या दिवशी टाकून द्यायची आहे. कलशातील पाणी तुमच्या घरात सर्वत्र शिंपडा. त्यानंतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्हाला हे पाणी टाकायचं आहे. उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. उत्तर पूजा करताना सर्वात अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. शक्य झाल्यास जमलं तर माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला पूजेला नमस्कार करून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा प्रार्थना करायची आहे आणि पूजेची मांडणी तुम्हाला उचलून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या सर्व सेवा करू शकतात, जसं की श्री सुक्तमचं पठण करणे, लक्ष्मी अष्टक बोलणे, माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करणे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सर्व सेवा तुम्ही या दिवशी करायच्या आहे. या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकतात. पूजा करताना आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करताना श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे फुलं अर्पण करताना पुष्पम समर्पयामी, नैवेद्य दाखवताना नैवेद्यम समर्पयामी, धूप दीप ओवाळताना धूपम दीपम समर्पयामी असे छोटे छोटे मंत्र आपल्याला बोलून पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.